आम्हाला काकूबाई पाहिजे, त्यांच्या मामाचं गाव आहे. जरी काही म्हणलं कमी जास्ती झालं असलं तरी तुम्ही सहीन करून घ्या. आमचे सोनवणे साहेब आले, आम्हाला वाटलं आकाशातला सूर्याच आला काही घाला. ताई खाल्ल्यावर तर म्हणलं करवली का आली, आनंदच झाला.
उद्याच्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला आपल्याला नमिताताईंच्या नावासमोरचं कमळाचं फूल बघायचंय. दोन नंबरला नमिताताईंचं नाव आहे, पण त्यांनी काम मात्र आमदार म्हणून एक नंबरचं केलंय. तर त्यांच्या कामाला आता आपल्याला शाबासकी देण्याची वेळ आलेली आहे. आमदार खासदार म्हणून आम्ही वर्षातले पाच म्हणजे ह्याच्यातले पाच वर्ष काम करत असतो आणि एक दिवस तुम्हाला पाच वर्षातून मागतो ज्या दिवशी तुमच्या आशीर्वादाची गरज असते. ते एकदा तुम्ही ते बटन दाबून आम्हाला चार्ज केलं की पुढचे पाच वर्ष आम्ही काम करण्यासाठी फुल चार्ज, मोबाईल जसा चार्ज करावा लागतो तसं आम्हालाही चार्जिंग पाच वर्षातून एकदाच करावं लागतं, एक बटन दाबून, इतकं सोपं आहे. तर उद्याच्या वीस तारखेला तुम्ही नमिताताईंच्या नावासमोरचं कमळाचं बटन दाबून आपले आशीर्वाद नमिताताईंच्या पाठीशी उभे करा. नमिताताईंचा विजय हा पंकजाताईंची प्रतिष्ठा वाढवणारा ठरणार आहे. म्हणून जे तुमच्या मनामध्ये लोकसभेची सल आहे ती सल दूर करण्याची ही संधी आपल्या सगळ्यांना आहे. ही संधी तुमचा पुरेपूर फायदा घेऊन आजपर्यंत जशी साथ दिली आहे तशीच तुम्ही या निवडणुकीत सुद्धा द्याल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या लढाईला आम्ही निघालेलो आहोत. पुन्हा एकदा आठवण करते, ही लढाई आमदारकीची नाही. या लढाईचे, या निकालांचे फार दूरगामी परिणाम होतात. लोकसभेलाही घसा कोरडा करू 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 मी लोकांना सांगितलं की ही निवडणूक खासदारकीची नाही, पंकजाताईंच्या आयुष्यावर या निवडणुकीचा काही परिणाम होत नाही. काही आधी आपल्या नेत्या होत्या, नेहमीच राहतील, पण आपल्या जिल्ह्याचं मात्र भवितव्य या निवडणुकीवर अवलंबून आहे. झालेल्या बदलाचे परिणाम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत, ती चूक पुन्हा होऊ नये याची खबरदारी घ्या. वीस तारखेला सकाळी सकाळी मतदान केंद्रावर जाऊन भरघोस मतांनी नमिताताईंना विजयी करा. या पक्षाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारासाठी मी इथे आपल्या भेटीसाठी पुन्हा आलेली आहे. माझ्यासोबत अक्षय भैया आहेत, आमचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. मी त्यांचं जेव्हा ऐकत होते बोलणं तेव्हा इतक्या खालच्या पातळीवरती, इतकं वैयक्तिक, आणि आपण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मरणांती वैर संपत असं आपण म्हणतो, पण त्या गोष्टीची सुद्धा जाणीव न ठेवता, ठीक आहे तुम्हाला आज राजकीय पक्ष विरोधात असतील म्हणून टीका करणं गोष्ट वेगळी आहे, एखाद्या व्यक्तीने केलेल्या कामाविषयी तुम्ही बोलू शकता, पण त्यांच्या आजाराविषयी, त्यांच्या मृत्यूविषयी इतक्या खालच्या पातळीवर बोलणाऱ्या लोकांच्या हातात आपल्याला आपला तालुका द्यायचा आहे का, हा विचार करण्याची ही वेळ आहे. त्यांचं बरोबर आहे, आम्ही कधीच कोणावरती वैयक्तिक टीका केली नाही. फार दूर जाण्याची कशाला गरज आहे. आज आम्ही म्हणजे मी आणि पंकजाताई ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये आणि धनुभाऊ राष्ट्रवादीमध्ये होते. पंकजाताईंनी आणि त्यांनी एकमेकांच्या विरोधात दोन निवडणुका लढवलेल्या आहेत. एका निवडणुकीत ताईंचा विजय झाला, एका निवडणुकीत त्यांचा विजय झाला. पण कधीही तुम्ही इतिहासात उचलून बघा की मी किंवा पंकजाताईंनी आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि मागे जे काय घडलं त्याच्या गोष्टींना आठवून कधीही वैयक्तिक पातळीवरती त्यांच्यावर कोणती टीका केली कधीच नाही. पक्षाच्या धोरणांना विरोध केला, चांगलं काम नसेल केलं तर त्याच्यावरती टीका केली, हे सगळं केलं, पण राजकारण राजकारणाच्या जागी ठेवलं. राजकारण हे राजकारणाच्याच जागी ठेवलं पाहिजे. त्यामुळे अशा लोकांना आपल्याला थारा द्यायचा नाहीये की जे राजकारणाचा फायदा घेऊन वैयक्तिक आयुष्यावर, व्यक्तीवरती वैयक्तिक हल्ला करतात. आम्हालाही खूप आवडलं असतं इथे येऊन नुसतं एखाद्या रस्त्याचं आम्ही उद्घाटन करू, एखादी पाणी पुरवठ्याची योजना आणू, असं येऊन भाषण करायचं, मोकळं मोकळं निघून जायचं, हे आम्हालाही सोपं वाटलं असतं करताना. विकासाची कामं तर केलीच आहे, त्याच्याविषयी बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आजकालच्या निवडणुकांचा जे स्तर आहे विरोधकांच्या बाजूने तो इतका खालच्या पातळीवर गेलेला आहे की तुम्हाला फक्त एखाद्या निवडणूक आली की तुम्हाला एखादा रस्ता आणि एखादा सभा मंडप देणं एवढी आमची जबाबदारी नाहीये. आज आम्ही राजकारणात दुसरी पिढी आहोत, मुंडे साहेबांची असेल किंवा विमलताईंची असेल, आम्ही दुसरी पिढी राजकारणात आहोत. तुम्ही पिढ्यान पिढ्या आमच्यावर विश्वास ठेवलाय. आमचं काम फक्त तुमच्या गावामध्ये एखादा सिमेंट रस्ता देणं, नाली काढून देणं एवढं नाही. आमचं काम हे आपल्या समाजाची रक्षा करणं, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना एक सुखाचं, शांतीचं चांगलं वातावरण असणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे. नाहीतर नुसतं यायचं असं जर रस्ते करून आणि नाल्या बांधून लोक निवडून आले असते तर सत्ताधारी पक्षाचे आमदार कधी पडलेच नसते ना. आणि सत्ताधारी पक्षाच्या हातामध्ये जेवढा फंड असतो तेवढा जर त्यांनी खरंच गावामध्ये खर्च केला तर मतदान त्यांनाच पडत राहिलं असतं. पण लोक फक्त या गोष्टीकडे बघतात का? नाही, लोक बघतात की उमेदवाराचा स्वभाव काय आहे, त्यांनी काय केलेलं आहे. बाकी कामाचं बोलायला तर खूप आहे. गेल्या दहा वर्षामध्ये एवढी कामं झाली. मी आता येत असताना साकूरला विचार करत होते की नेहमी प्रचाराच्या वेळी जाता येता साकूड पहिलं गाव परळीवरून येताना का तर करत परत वाकडा रस्ता करून यायची गरज पडू नये, पुन्हा त्या रस्त्यावरून कोण जाईल हा विचार करत करत की नाही बाबा चला परळीहून येता येता साकूड करून घेतलं आणि मग पुढे गेलो असं. आता रस्ते इतके चांगले झालेले आहेत. आज या रस्त्यांचा फायदा जसा आम्हाला गावात येण्यासाठी होतो तसं तुम्हाला सुद्धा गावाच्या बाहेर जाण्यासाठी होतो. जे दूध गावातून नेऊन अंबाजोगाईपर्यंत जायचंय ते चांगल्या रस्त्यावर नेलं तर चांगलं आहे, नाही तर खड्ड्याच्या रस्त्यावर नेलं तर नेईपर्यंत अर्ध दूध सांडत असेल तुमचं. या सगळे बदल आपल्या गावांमध्ये जे झालेले आहेत ते बदल कोणामुळे झाले हे तर तुम्हाला माहिती आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. चार महिन्यापूर्वी लोकसभेच्या प्रचाराला आले होते, दोन्हीकडे तुम्ही चांगले जंगी कार्यक्रम घेतले, अतिशय चांगलं वातावरण होतं. लोकांच्या भूलतापाला मात्र तुम्ही बळी पडू नका. जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो प्रचार झाला की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर ते संविधान बदलतील, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर ते अमुक एका धर्माच्या लोकांना देशाच्या बाहेर करतील. आपले सरपंच बसलेले आहे, कुछ तकलीफ हुआ क्या आपको? मोदी जी पंतप्रधान बन गए वापस तो निकाल दिए कि हम लोग आपको साकूर से? साथी में है ना, हे आपल्या समोरच उदाहरण आहे ना. काय त्यांना काही वाईट वागणूक दिली का तुम्ही की नाही आता झालं तीनदा पंतप्रधान झाले मोदीजी, आता तुम्ही वा बाहेर आमच्या. तेव्हा आधी जसे गुण्या गोविंदाने राहत होते तसेच आजही राहतात. मी हे दाखवायचा प्रयत्न करत नाहीये की आपण त्यांच्यावर काही उपकार केले, मी हे सांगण्याचा प्रयत्न करते की ते आणि आपण एकच आहोत. फक्त विरोधक आपल्यामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात, ते खोटं आहे हे सांगण्यासाठी मला हे उदाहरण द्यावं लागलं. आज जितक्या सुरक्षितपणे डोक्यावर पदर घेऊन बसलेली माझी माऊली या गावात, या जिल्ह्यात, या राज्यात, या देशात आहे, तितकीच सुरक्षित ही डोक्यावर हिजाब घातलेली माझी भगिनी सुद्धा आहे, हे सांगण्याची ही वेळ आहे. काम तर हे सरकार इतकं करायला की त्याला काही मर्यादाच नाहीये. म्हणजे तुम्ही नुसते रस्ते आणि याचा विषय घेऊ नका, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, आज गावागावामध्ये प्रत्येक घरात केंद्राच्या किंवा राज्याच्या कुठल्या तरी योजनेचा एक तरी लाभार्थी आहेच. समजा आज शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष वीज बिल माफ असं उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं त्यांच्या जाहीर सभांमध्ये, चांगली योजना आहे की नाही? शेतकऱ्यांना पेन्शन द्यायचं पंतप्रधानांनी ठरवलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून. मग राज्यात जेव्हा भाजप आणि महायुतीचं सरकार आलं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी ठरवलं की पंतप्रधानांबरोबर मुख्यमंत्री सुद्धा त्याला हातभार लावतील. आज वर्षाकाठी शेतकऱ्यांना बारा हजार रुपयाची पेन्शन मिळते, म्हणजे महिन्याला एक हजार रुपये पेन्शन. या आधीच्या कुठल्याही सरकारने आपल्यासाठी हा विचार केला नव्हता, हेही चांगलाच झालेला आहे. आज माझ्या सगळ्या इथे माय माऊल्या बसलेल्या आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठी आवडीची योजना ना. तुम्ही बघा दर पंचवार्षिक मध्ये हे सरकार काही ना काहीतरी आपल्या हिताच्या चांगल्या गोष्टी घेऊन येत आहे.
पक्के घर बांधण्याचा निर्णय घेतला, घराघरामध्ये शौचालय देण्याचा निर्णय घेतला, जलजीवनच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरात नळापर्यंत पाणी जाण्याची योजना केली. माझ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा जेव्हा मी लोकसभेचा प्रचार करत होते, मी केवळ आणि केवळ उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून प्रचार केला, तेव्हा लोक खूप खुश होते. विरोधकांनी तेव्हाही टीका केली. जेव्हा दर वाढले गॅसचे तेव्हाही विरोधकांनी सडकून टीका केली. राज्यात आपलं सरकार आलेलं आहे, सरकारने जबाबदारी घेतली की जगात घडणाऱ्या गोष्टींमुळे ह्यांचे दर जरी बदलत असले तरी आमच्या जनतेला आम्ही त्रास होऊ देणार नाही. वर्षाला तीन सिलेंडर मोफत सबसिडी देत आहे. तीन सिलेंडर मोफत दिले कधी? आपलं सरकार आल्यानंतर. विरोधकांनी काय केलं, हे नुसतं गॅस देऊन काय होत असतंय, सिलेंडरचे भाव वाढले. टीका करण्याशिवाय महाविकास आघाडीच्या सरकारने काही काम केलं नाही. भारतीय जनता पार्टीने शिवसेनेसोबत सरकार स्थापन केल्यानंतर तुमच्या अडचणींवरती मात करण्याच्या योजना आणल्या. बरं, तेवढं कमी जरी पडत असेल तुम्हाला, तुम्ही म्हणताल वर्षाला तीन सिलेंडर, तीन सिलेंडरवर कुठं भागताय ताई, तर मग आता पंधराशे रुपये महिन्याला यायलेत ना, मग त्याची पण सोय केलीच ना. म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये. आणि आज हे जे पंधराशे रुपये आहेत ते उद्याच्या काळामध्ये एकवीसशे पर्यंत वाढवण्याचा सुद्धा सरकारचा मानस आहे. मी म्हणत नाही की पैसे बघून मतं टाका, माझं हे म्हणणं आहे की सरकार तुम्हाला ताकद देण्यासाठी काम करत आहे. आज करोनासारख्या महामारीच्या काळामध्ये जेव्हा मी आणि नमिताताई सगळीकडे पीपीई किट घालून फिरत होतो रुग्णांच्या भेटी घेण्यासाठी.